मित्रांनो, समाजामध्ये तुम्ही बघितलं असेल की माणूस जसा जसा मोठा होतो ना तसा तसा त्याने नम्र बनायला पाहिजे, नम्रता यायला पाहिजे त्याच्या अंगी. परंतु तुम्हाला अनुभव आलेला असेल, असे भरपूर उदाहरणं असतात त्यांच्यामध्ये जेव्हा ते मोठे व्हायला लागतात, मोठे होणे म्हणजे काय तर पैशाने, प्रॉपर्टीने, है ना, पदाने ते मोठे व्हायला लागतात. म्हणजे सर्वांसोबत असतात आणि काही मेहनत घेतल्यामुळे, त्यांच्या मेहनतीमुळे ते मोठे होतात. तर त्यांच्याकडे काय यायला लागते, इगो, अहंकार, गर्व, घमंड यायला लागते. आपल्याला उलट चांगलंच आहे की ते मोठे झालेत आपल्यापेक्षा, आपण तर म्हणू आणखी ते 10 पट मोठे झाले पाहिजे. पण लक्षात घ्या, हे करत असताना बरेच जण आपले संबंध काय करतात, बिघडून टाकतात. तुम्ही अनुभवलं असेल, म्हणजे सर्वांचा अनुभव आहे हा. तर कसं आहे, आजचा व्हिडिओ ना खूप छान होणार आहे, व्हिडिओ संपूर्ण ऐका. आणि माझे जेवढे पण व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल ना, त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझी जी बोलण्याची जी स्किल आहे किंवा शैली आहे ना, ते हृदयापासून तर तुमच्या हृदयापर्यंत आहे, है ना. हृदयापासून तर हृदयापर्यंत बोलणं हे माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये असतं. यामध्ये एकच तुमचा फायदा आहे किंवा माझा वैयक्तिक फायदा आहे की मला जे मिळालं, माझ्याकडे जे नॉलेज आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून काहीतरी नवीन शिकायला मिळायला हवे, बस एवढीच इच्छा आहे माझी. लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा व्यक्ती हा पैसा, पद, प्रतिष्ठा, है ना, पदाने मोठा होत जातो ना, तर त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी गुण है ना, काहीतरी इगो एक वाढत असतो. तर काळजी करू नका, आपण त्यांच्या प्रगतीकडे बघून कधीच जळायचं नाही. प्रगती करायला आपल्याला, मला, तुम्हाला कोणी अडवलेलं नाही. प्रगती आपण पण करू आणि ते करत असतील त्यांनी 10 पट प्रगती करावी, बरोबर आहे. लक्षात घ्या, एक रामायणामध्ये खूप चांगलं उदाहरण आहे, तुम्ही ऐकलं असेल. रामायणामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल किंवा हिरो जर असेल ना, तर आपले भगवान हनुमानजी आहेत. तुम्ही हनुमानजी बघा, हनुमानजीमध्ये इतकी प्रचंड शक्ती असते, एवढे प्रचंड बुद्धिमान असते. आणि जेव्हा ते माता सीतेला शोधण्यासाठी कुठे जातात, श्रीलंका है ना, लंकेमध्ये जातात आणि तिथे लंकासुद्धा जाळून टाकतात, रावणाशीसुद्धा दोन हात करतात. पुन्हा अशोक वाटिकामध्ये माता सीतेचा शोध लावतात, तिथेसुद्धा मोठमोठ्या राक्षसांना ते मारतात आणि सीतेजवळ जाताना एकदम नम्रपणे उभे राहतात. तेव्हा माता सीता त्यांना म्हणतात, तुम्ही कोण आहात, है ना, तेव्हा त्यांचा परिचय नसतो. त्यामुळे भगवान रामाने त्यांना एक अंगठी दिलेली असते, एक रिंग दिलेली असते की हे बघा, रामजीने मला तुम्ही मला ओळखावं म्हणून मी रिंग घेऊन आलो, म्हणजे अंगुठी. आता त्या अंगठीमध्ये दिल्यानंतर माता सीतेला समजून जाते की हे आपल्याच पार्टीतले आहे म्हणून, है ना. परंतु लक्षात घ्या, हनुमानजी कधीच असे म्हटले नाहीत की you know I did I am, है ना, असं काहीच नाही. एवढ्या मोठमोठ्या डिग्र्या होतात ना, जेवढ्या डिग्र्या अजून पण कोणी घेऊ शकत नाही. पवनपुत्र, इंद्रपुत्र, सूर्यपुत्र, है ना. आणि मेन म्हणजे भगवान भोलेनाथ, देवाचे देव महादेव यांचे 11वे पुत्र म्हणजे 11वं रूप, त्याला रुद्र म्हणतात. एवढं प्रचंड असूनसुद्धा आपला परिचय हनुमानजी कसे देतात? रामदूत मात जानकी. ते म्हणतात की मी रामाचा दूत आहे, है ना. लक्षात घ्या, एवढी प्रचंड बुद्धिमत्ता, शक्ती, युक्ती असून सुद्धा हनुमानजी किती नम्रपणे माता सीतेला समजून सांगतात, है ना, आपला परिचय देतात. तर मित्रांनो, समाजात राहत असताना का नाही आपण सुद्धा पैशानं, पदानं, प्रतिष्ठेनं किती काही मोठं होऊ द्या, पर आपल्यामध्ये ना कधीच अहम, घमंड, इगो वाढायला नको. तर आपले जे पाय आहे ना हे जमिनीतच असायला पाहिजे. आणि नेहमी नेहमी रोज स्वतःला सांगा की माझे पाय जमिनीपासून वर तर गेले नाही ना. ते म्हणतात ना, जमिनीपासून उडू नका, तर स्वतः वाढवायला शिका. स्वतः वाढा, परंतु उडू नका, कारण उडणारा व्यक्ती हा एक ना एक दिवस खाली पडतोच. तुम्ही वाढा, सर्वांना घेऊन, सर्वांना सोबत ठेवून जे काही तुम्ही काम करता ना ते सर्वांना सोबत घेऊन करा आणि सर्वांसोबत जगा, आनंदाने जगा, चेहऱ्यावर नेहमी स्मित हास्य ठेवा, है ना. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, कधीच जीवनात अहंकार करू नका, गर्व करू नका. पैसा, पद, प्रतिष्ठा हे आज आहे, उद्या नसणार, बरोबर. तुम्हाला अनुभव आलेले आहेत, कित्येक लोक आधी खूप मोठे होते आणि कालांतराने त्यांच्याकडे भीक मागायची सुद्धा वेळ आलेली आहे. तर काळजी करू नका, स्वतःला नम्र बनवा, तुम्ही पण एक दिवस खूप मोठे व्यक्ती होणार आहे, यावर ठाम विश्वास ठेवा, है ना. आपले जे व्हिडिओ आहेत ना, हे अशी काहीतरी नवीन लर्निंग, काहीतरी नवीन शिकायला तुम्हाला मिळालं पाहिजे.
हाच माझा पर्पज आहे यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकण्याचा. तुम्ही व्हिडिओ ऐका, आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा, आवडला तर कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला आणि कोणत्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवायला पाहिजे कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन हिट करा, तरच तुम्हाला माझे नवीन येणारे व्हिडिओ हे नेहमी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. लवकरच भेटू नवीन टॉपिकवर, नवीन लर्निंगवर. धन्यवाद.